हाय फ्रेंड्स, तर आज आपण ना इथे मानेसाठी, काही लोकांना मान खूप जास्त आखडलेली असते, एकदम स्टॉप झालेली असते किंवा काही लोकांची मान पूर्ण पाठीपर्यंत जात नाही, फक्त इथेच अटकते. तर आज आपण ना त्या लोकांना मानदुखीचा त्रास आहे त्यासाठी आज खूप साध्या आणि सोपे एक्सरसाइज पाहणार आहोत. एकदम इझी आहे, तुम्ही आरामशीर करू शकता, ते पण एका जाग्यावर बसल्या बसल्या किंवा चेअरवरती बसून सुद्धा करू शकता. दिवसातून थोडा पाच किंवा दहा मिनिटं करून ह्या एक्सरसाइज नक्की करा. जर तुमची मान दुखत असेल तर, एकदमच तुम्हाला वाटते की तुमची मान पूर्ण पाठीमागे जात नाही, एकदम स्टॉप झाली असेल तर नक्की करून बघा. तर आपल्याला इथे सगळ्यात पहिला आपण व्यायाम पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, सुरुवातीच करत असाल ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना त्या तुम्हाला एकदम स्लो आणि हळूहळू करायच्या आहेत, घाई करायची नाहीये, नाहीतर खूप जास्त प्रेशर येऊ शकतो आणि अजून मान दुखू शकते. त्यासाठी एकदम स्लो त्या एक्सरसाइजला फील करत तुम्हाला ती एक्सरसाइज करायची आहे. तर आपण ते सगळ्यात पहिली एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही हात आपल्या आपल्या गुडघ्यांवरती ठेवायचे, पाठ कंबर एकदम सरळ ठेवायचे, नॉर्मल व्यवस्थित एकदम सरळ बसायचं आहे. आणि इथे तुम्हाला काय करायचंय, एकदम सिंपल आहे, श्वासावरती सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. इथे तुम्हाला श्वास घ्यायचा, हळूहळू मानवरती जेवढी पाठीमागे घेऊन जाऊ शकता तेवढी, हळूहळू श्वास सोडत मान खाली, तुमची चीन तुमच्या इथे गळ्याला टच करायची. पुन्हा श्वास घेतला, पुन्हा श्वास सोडत खाली. एकदम हळू करायचंय, घाई करायची नाही. पुन्हा एकदा करून दाखवते. अँड रिलॅक्स. असं तुम्हाला दहा वेळा करायचंय. अगदी जास्त त्रास होत असेल तर पाच वेळा करा. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला इथे श्वास घ्यायचा आहे, इथे श्वास सोडत पाठीमागे, जेवढं तुम्ही तुम पाठीमागे पाहू शकता ना तेवढं पाठीमागे पाहायचंय. इथे थोडा वेळ होल्ड राहायचंय. पुन्हा इथे श्वास घेतला, पुन्हा इथे श्वास डाव्या साईडला सोडून द्यायचा आहे. इथे थोडा वेळ होल्ड राहायचंय. पुन्हा इथे श्वास घेतला, पुन्हा इथे उजव्या साईडला श्वास सोडून द्यायचा आहे. थोडा वेळ होल्ड, पुन्हा श्वास घेतला, सेंटरला यायचंय, त्यानंतरच डाव्या साईडला जायचंय. पुन्हा इथे श्वास सोडला, पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडला. असं तुम्हाला कंटिन्यू दहा वेळा करायचं आहे. एकदम आरामशीर करा, घाई करू नका. त्यानंतर नेक्स्ट आपल्या इथे काय करायचं, शोल्डरला टच करण्याचा प्रयत्न करायचा. आता माझी मान इथे इझिली जाते कारण मला सवय आहे, तुमची सुरुवातीला व्यवस्थित जाणार नाही, तर काय करा, हळूहळू करा. तुम्हाला इथे श्वास घ्यायचा आहे, शोल्डर तिथेच राहणार आहे, शोल्डरला हलवायचं नाहीये. श्वास सोडत हळूहळू तुमचं कान तुमच्या इथे शोल्डरला टच करण्याचा प्रयत्न करायचा आणि इथे होल्ड राहायचं. पूर्ण ह्या साईडला ताण येणार आहे, त्या तानेवरती लक्ष ठेवायचं आहे आणि इथे होल्ड. पुन्हा इथे वरती येताना श्वास घेतला, हा श्वास तुम्हाला डाव्या साईडला सोडून द्यायचा आणि इथे होल्ड. पुन्हा एकदा तुम्हाला करून दाखवते. श्वास घेतला, उजव्या साईडला होल्ड राहायचंय, पुन्हा श्वास घेतला अँड रिलॅक्स. असं तुम्हाला दोन्ही साईडला दहा वेळा किंवा पाच वेळा करा सुरुवातीला, तरीही चालेल. आता इथे आपण नेक्स्ट पाहणार आहोत. आपल्याला आपल्याला आपले दोन्ही हात आपल्याला डोक्याच्या पाठीमागे ठेवायचे आहे. दोन्ही आपल्याला कोपरे एल्बो एकदम समोर ठेवायचे आहे आणि इथे आपल्याला काय करायचं, वरती बघायचं. जेवढा आपण वरती बघू शकतो तेवढा पाठीमागे पाठीमागे जायचंय, जेवढा पुन्हा समोर. इथे पण श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत समोर, पुन्हा श्वास घेतला, जेवढं पाठीमागे जाऊ शकतो तेवढंच पाठीमागे जायचंय, पुन्हा समोर, पुन्हा श्वास घेतला, पुन्हा समोर. असं तुम्हाला कंटिन्यू दहा वेळा करायचं आहे. यामुळे ना ज्यावेळेला तुम्ही दोन्ही हाताने तुमचे इथे मानेला पकडणार, दोन्ही हात एकदम जवळ असणार, पूर्ण मानेला हा सपोर्ट मिळतो. नक्की करा. ह्याचे सुद्धा तुम्हाला दहा वेळाच काउंट करायचं आहे. अगदीच नवीन आहात तर पाच वेळा करा, घाई करू नका. त्या बघा फ्रेंड्स, खूप साध्या आणि सोप्या होत्या, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.